चला लवकर लवकर कमेंट्स करा. बोला, कमेंट्स करा, चॅनलला लाईक करा, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. जेवण झालं का? खाना हुआ सब लोग का? प्लीज़ कमेंट करो सब लोग, चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो. या लवकर लवकर लाईव्हला, कमेंट करा. हॅलो फ्रेंड्स, जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट्स करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी. हॅलो फ्रेंड्स, या लवकर लवकर लाईव्ह का. कुठे गेले सगळेजण? हॅलो फ्रेंड्स, जेवण झालं का सगळ्यांचं? हरीश, हाय हरीश दादा, झालं का जेवण? कुठून आहात तुम्ही? प्लीज चॅनलला लाईक करा, डबल टॅप करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ मी पोस्ट करत असते. सत्येंद्र दादा हॅलो. हॅलो कृष्णा दादा, कुठून आहात तुम्ही?
हरीश दादा, I am fine. Manu दादा हॅलो. उत्तर प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि कहाँ से हो आप मनु दादा? कहाँ से हो आप? त्रिलोकन हाय. प्लीज़ सब लोग चैनल को लाइक करो, सपोर्ट करो. हेलो सबको, खाना हुआ सब लोग का? हाय विशाल दादा, सॉरी. प्लीज़ सब लोग चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो, सपोर्ट करो. Thank you. खाना हुआ सब लोग का? आप मेरी लाइव कहाँ से देख रहे हो? प्लीज़ कमेंट करो सब लोग. बोलो बोलो बोलो, कमेंट करो सब लोग जल्दी जल्दी. बोला लवकर लवकर सगळेजण कमेंट्स करा. खाना हुआ सब लोग का? जेवण झालं का विशाल दादा? डबल टैप करो, चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो, प्लीज़ सपोर्ट करो सब लोग. आप हमारी लाइव कहाँ से देख रहे हो? जेवण झालं का विशाल सर्वांना आपली? बोला, कमेंट्स करा. विशाल तर जेवले का तुम्ही? काय चाललंय? सुखमिंदर हाय. सुखमिंदर हाय. टॉमी दादा. हो बरोबर विशाल दादा. प्लीज सब लोग डबल टैप करके चैनल को लाइक करो. खूप भारी होती. आलू की भाजी होती ऐसी. समजलं नाही टॉमी दादा.
काय नाही रे आता रे घरी. ओके दादा नाही राहत. टॉमी विसरते मी, समजून घ्या, समजून घ्या. बोला, झालं का जेवण? दिवसभर काम करत होता का विशाल दादा? भरपूर काम असेल. अगं तू सपोर्ट केली बघ. अच्छा. अगं तू सपोर्ट केली बघ. हो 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 टॉमी दादा. ती झाडं खाली होती असं. हो हो हो. Thank you. असंच काहीतरी ट्राय. हाय संदीप दादा, झालं का जेवण? आनंद, मुझे गाना नहीं आता आनंद जी, आप ही गा गा के बताओ. खाना हुआ सब लोग का? सर्वांनी आमच्या लाडक्या ताईला लाईक करा. ठीक आहे. प्लीज सब लोग चैनल को लाइक करो, डबल टैप करो, चैनल को लाइक करो. खाना हुआ सब लोग का? संदीप दादाला माझं बोललेलं ऐकायला येत नाही वाटतं. संदीप दादाला मी हाय केलेला. बोलायचं नाही वाटतं संदीप दादाला माझ्याशी. तुला सांगितलं. रागवलेत मे बी माझ्यावरती. ओके, बोला, कमेंट्स करा, चॅनलला लाईक करा सगळ्यांनी. काय चाललंय आज? शिवजयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुझे झाले का जेवण? हो, माझं झालं नाही. तो क्या खाते हैं? सिर्फ पानी पीते हैं क्या? अश्विन भाई कुठे गेले ते? सकाळी पण नाही आल्यात, आता पण नाही आल्यात. सेम टू you. आम्ही जेवण करतो. ओके. लिखा है. ओके आनंद जी, आपकी बहन की तरह हूँ मैं. प्लीज़ अच्छे अच्छे कमेंट्स करो.
बोला, कमेंट्स करा, चॅनलला लाईक करा सगळ्यांनी. अमर नाही ओळखला तर तुम्हीच माझी ओळख करून द्या आता. लय दिवसांनी आले ना, तुम्हाला समजत नाही. कसे आहात तुम्ही अमरदादा? झालं का जेवण? प्लीज डबल टॅप करा, चॅनलला लाईक करा सगळ्यांनी. काय झालं विशाल हसायला? लय दिवसांनी आल्यानंतर माझ्या कसं काय लक्षात राहणार? आणि त्यातले त्यात फोटो पण नाही आहे. काल होतो ना मी. अमर दादा खाल्लं का? असेल. अमर दादा, अमर दादा, अमर दादा. होतं का? कुठे राहता तुम्ही अमर दादा? मायरांना बाहेर बघतीये, आहाट बघतीये. लाईव्हला राहता का? आठव आठव. कर्नाटक बेळगाव. हा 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 हा, आता आठवलं, आता आठवलं. बेळगाव म्हटला. हम्म. बोला बोला बोला. कसे, झालं का जेवण? एक एक असे एक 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 पीस येतात ना मर्दादा, की मला सगळ्यांना आठवायचं म्हणलं की किती लोक येतात. रोज नवीन नवीन लोक येतात ना. रोज आता कसं विशाल दादा रोज नित्य नियमाने, संदीप दादा रोज नित्य नियमाने येतात, मग ते लक्षात राहतं. हो हो हो, विशाल आठवलं. कारण की माझ्या चॅनलवरती लय मोजकी माणसं असतात, लय नसतात ना. गरीबाच्या चॅनलवरती कोण येणार आहे? झोप झोप सरळ जाणे नाही का? समजलं नाही काय बोलले ते. असं लिहिले का, झोप झोप शाळेत जायचं नाही का, असं काहीतरी समथिंग. प्लीज लाईक करा, ज्याने लाईक नाही केलं डबल टॅप करा, चॅनलला लाईक करा. 5च लाईक झाले आहेत. Support me, support me. झोप नाही आली मी अमरदादा. अमरदादा लाईक केलं का? डबल टॅप करून चॅनलला लाईक करा, प्लीज सपोर्ट करा तुमच्या लाडक्या ताईला.
आले नाही. काय देण्यात नाही आले म्हणजे मी म्हणजे तुम्हाला लक्षात नाही ठेवलं म्हणून का? असं नाही आहे अमर दादा, मला लक्षात आलं पण थोडं लेट, जेव्हा तुम्ही बेळगाव म्हणला तेव्हा लक्षात आलं.
काय टाकलो?
खरंच सॉरी, तुम्ही रोज येत जा, रोज माझ्या लक्षात राहील.
बघू. चला.
नाहीतर रोज मला विचारलं, मला ओळखलं का तुम्ही? कारण की तू माझी लाडकी बहीण आहे ना, त्यामुळे मी येतो दररोज. हां, ते पटेल पण मला, कारण की खरंच विशालदा रोज येतात. जे रोज येतात ना त्यांची मी लाडाची सपोर्ट करा भावा. नो. उचिया. हॅलो उचिया, काय नाव आहे तुमचं? मला काय ते बोलता येत नाही उचिया. प्लीज डबल टॅप करा, चॅनलला लाईक करा. संदीप दादा, जेवण झालं का? का माझ्यावरती रुसला आहे? तुम्हाला बोलायचं नाही का माझ्याशी?
तू मुतली तू मुतली त्याला. अरे टाकलं, मुतली तुला करते तू. ते कर. केलं ना, स्वच्छ केलं ना तू?
जाग.
पण तू कुठं गेला बाजूवर केला तू?
अहो संदीप दादा, मी व्हिडिओ बघते, असं नाही नाही बघतीये.
सुसू कुठे करतो आपण? बाथरूममध्ये करता ना?
तुम्हाला असं वाटेल की नाही बघते. बरं ठीक आहे, नाही बघते तर नाही बघते, पण मला माहिती आहे मी बघते.
करतो ना बाथरूम. मला हे करते.
मी बघितला, तुम्ही बोला तेव्हाच बघितला मी व्हिडिओ.
बरोबर. सगळं भरली मग चड्डी पण करते. उलटी कोणी घातली होती चड्डी तुला? हं?
ओके. उचित गेम.
ठीक आहे.
प्लीज चॅनलला लाईक करा. तुमचं नाव काय आहे? जॉईन करा भावांनो.
हा हा. हो.
पिन मध्ये लावा दी.
हा, हे ठेव. हे तिथं काय नाही
काय लावू पिन मध्ये?
आता आमच्या
समजलं नाही मला. सोनू ना.
काय बाबू?
दाजी कुठे आहेत कामावर? नाही आहेत, नाही तेच इथेच आहेत. चुकून दाबला असं. बोला. नवीन हे माझा. ओके सोनू. प्लीज लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा. कुठे गेले विशाल? बोला. मी जास्त काही टाइम लाईव्ह वरती राहणार नाही. अर्ध्या तासाची लाईव्ह घेणार आहे. जास्त टाइम नाही बसणार आहे मी. आज गेली होती का नाही ते सांग बरं. <laughs> मी आता बरी झाली. आता मी असं दाबलं ना हे तेव्हा. हो मी ती सारखं दिसता तुम्ही दीदी. बहीणच आहे की मग मी तुमची. बोलला मग तुमच्या बहिणीसारखं छान छान गप्पा करा. खरंच नाही, पण आता बरं वाटतंय. ठीक आहे पहिल्यापेक्षा. आज सगळीकडे खूप गर्दी. नाही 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 नाही, काय समजलं नाही ह्यांचं. काय सोनू दादाचं जॉईन करा, रिटर्न
का रे? हा हा हा, झोपायचं ना आता.
भेटल म्हणजे काय? आठवण आली माझी बहिणीची. <laughs> खरंच असं म्हणतात ते खरं आहे का, की अख्ख्या म्हणजे वर्ल्डमध्ये आपल्यासारखी तीन माणसं असतात, तीन का चार माणसं असतात.
पाणी प्यायचं, पाणी प्यायचं, पाणी पाणी पे, पाणी जरा पाणी
थोडाफार फरक असतो.
हॅपी पाणी पी.
सगळं संसार आणला उचलून मायराने. काय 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 घेऊन आली. बोला, कमेंट्स करा.
हम्म.
ओके विशाल दादा, bye bye. Yes. Good night Sishu, good night bro. बोला, लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा, सगळ्यांनी सपोर्ट करा प्लीज यार.
काय रे? हा पाणी
पटापट पटापट 10 लाईक्स तर करून टाका तुमच्या ताईचे, गरीब ताई तुमची.
सोना सोना.
बोला, प्लीज बोलो, कमेंट्स करो, चॅनल को लाईक करो. गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा. काला नाही हो, पिंक आहे. मायराने त्याचं ते एक दांडकं वाकडं केलंय. एक कांडी काय म्हणतात त्याला, एक साईड ते ना वाकडे केले ते. तुमचा किती भाऊ आहे?
हा.
मला एक भाऊ आहे, एक बहीण आहे.
हम्म.
माझा भाऊ फर्स्ट नंबर, मी सेकंड नंबर, ती थर्ड नंबर. बोला, कमेंट्स करा, चॅनलला लाईक करा, सगळ्यांनी सपोर्ट करा.
बस हा बस. हा.
चला लवकर लवकर डबल टॅप करा, चॅनलला लाईक करा. बोलो जी, किधर गए सब लोग? हो ना दी, हो ना. तुमचंच दी वाचते आणि मी परत दीच म्हणते. भाऊ आहेत एकच.
बस.
आता सांगू का तुम्हाला, यूट्यूबवरती एवढे भाऊ आहेत, एवढे भाऊ आहेत की सांगू नाही शकत मी तुम्हाला किती भाऊ आहेत.
तुम्ही तो उद्या शाळेत जायचा.
आणि खरं म्हणजे खरं रिअल म्हणजे बोलतात ना.
शाळेत गेली होती वर हो.
काय झालं विशालदा? Delete message.
Body body
एक शब्द बोलत नाही तो. जाने दो, जाने दो, ऐसे भी हमारे चैनल पे कोई आता नहीं है. बोला बोला बोला, कमेंट्स करा, चॅनलला लाईक करा. नुसते लाईव्ह बघू नका.
बोला, जेवण झालं का सगळ्यांचं? प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. इंस्टावर फॉलो बॅक देते. ओके. हो. मी ना आता अर्धा तासाचीच लाईव्ह घेणार आहे रोज. कारण की असं पण कोणी येत नाही. मग जास्त टाइम काय बसून फायदा नाही ना. बरोबर आहे ना विशाल दादा? असं ठरवते मी स्वतः. मी येतो की राव. हो, तुम्ही तर रोज न चुकता येताच की. पण अर्धा तास तर नाही ना. म्हणजे एक तास थांबते तर एक तास तर काय, एक आपण दोघं जण असतो ना लाईव्हला. काय बोलणार? सो अर्धा तास गप्पा मारू आपण छान छान. जे येतील ते येतील, बोलतील. अश्विनी ताई कुठे गेलेत काय माहिती काय? अजून बोलणं नाही झाले. व्हिडिओ नाईस आहे तुझी. Thank you, thank you. कुठला व्हिडिओ बघितलाय विशाल दादा? लॉंग व्हिडिओ बघितला, शॉर्ट व्हिडिओ बघितलाय? लॉंग व्हिडिओ पण बघत जा. न स्किप करता. बोला, प्लीज चॅनलला लाईक करा सगळ्यांनी, कमेंट्स करा.
नाही आठवत तुला. अरे, कसं पण पण आठवत होतं.
हो. बोला, नुसते लाईव्ह बघू नका, कमेंट्स करा. डबल टॅप करा, चॅनलला लाईक करा. बघा, हे अशी स्क्रीन केल्यावर कसं दिसते.
तुझे ब्लू असल्यामुळे कमेंट करता येत नाही ब्लू. असं काही नाही आहे विशाल दादा, कारण की म्हणजे अश्विनी ताई वगैरे लोकांना पण ब्ल्यू आहे, पण ते लोक कमेंट करतात. प्लीज कमेंट करा, चॅनलला लाईक करा, सगळ्यांनी सपोर्ट करा. जेवण झालं का सगळ्यांचं? माझी लाईफ कुठून बघत आहात ते नक्की कमेंट करून सांगा.
मग चल. झोपली असेल.
बोला बोला बोला, कमेंट्स करा. नुसती लाईव्ह बघू नका, सीसी वर्षांच्या लोकांचं पटकन. असू दे असू दे विशाल, त्यांची इच्छा नसेल. तुझे आवाज गेलेला लाईटीमध्ये
अरे.
आवाज येत नाही रे. आवाज नाही येते. ओके, थांबा. प्लीज कमेंट करा, चॅनलला लाईक करा, सगळ्यांनी सपोर्ट करा, डबल टॅप करा, चॅनलला लाईक करा. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करा लवकर लवकर. आता आवाज. Okay. Mic testing, mic testing, mic testing. आवाज पोचत आहे का सगळ्यांकडे माझा?
दोन
कमेंट करा सगळ्यांनी, लाईक करा.
तुझे पप्पा कोणाचे? कुणाचे?
आलोच मी लगेच दीदी. नाही विशाल दादा, मी असं पण आता ना लाईव्ह बंद करणार आहे.
तुझे पप्पा कोणाचे? पप्पूचे? पप्पूचे आहे ना?
2 मिनटं, शेवटचे 2 मिनटं.
हा पप्पी दे ना मग पप्पू.
आता आम्ही बघते लाईव्ह आणि मग बंद करते.
हम्म. कोण थापडते तुला? झोपवतो ना मी. माझं सोनू तू. बघ.
बोला बोला. हो.
पप्पा.
तुम्ही जाऊ शकता विशाल दादा. बोला. कोणाला बोलायचं आहे का माझ्याशी? असं बोलायला लागेल मला काही पण. प्लीज कमेंट करा. Okay, bye bye, good night. Please comment करा, चॅनलला लाईक करा, सगळ्यांनी सपोर्ट करा. Good night. Bye bye. चला, जर तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट केली तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम करा. तुला आता ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही आहे मला. कोण बोललं नाही बोललं, माझं काम आहे, मला करणं भाग आहे का नाही. आणि आराम करते ती. हो, बंदच करणार आहे. चला, बाय बाय, गुड नाईट.